कोणती व्हेरायटी माऊली?
कोबीचा रेट दीडशे रुपये चालू आहे.
सेंट आहे का?
Saint Saint.
चला, धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी दीडशे रुपये कॅरेट. टोमॅटो दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दीडशे का मावशी? दीडशे नाही दिला हा?
हा, दीडशेने.
बापा. हो, अच्छा, यांचा आहे का? घ्या वरती धरा वरती. तीनशे रुपये कॅरेट. दहा सत्तावन्न का माऊली? सुपर माल, तीनशे रुपये कॅरेट. आज किती? साडेतीनशे का? साडेतीनशे रुपये कॅरेट भेंडी. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट शिमला मिरची. अडीचशे, अडीचशे. कोणती व्हेरायटी हो माऊली? क्वालिटी नाही का? अडीचशे पडली ना? किती किती गेली?
दोनशे पंच्याहत्तर.
अच्छा, पावणे तीनशे गेली का? चांगली गेली. पावणे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
तुम्हाला घ्या.
तीनशे दहा पडली ना? रामपूर म्हणजे सिन्नर का भाऊ? पॅलेट आशा पॅलेटियन. धन्यवाद. माल आहे का एकदम भारी. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची पाचशे दहा गेला. पाचशे दहा. कोणती सोराट आहे का? पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. किती तोडा आहे हो? तोडा किती आहे दादा? हा, अठ्ठेचाळीस. पाचशे दहा रुपये कॅरेट. पाचशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे नव्वद रुपये कॅरेट.
रामप्रसाद किती? रामप्रसाद आहे का?
सातशे अठरा रुपये कॅरेट. सातशे अठरा. सातशे अठरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. कारल्याच आहे ना ते? दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू एट थ्री, दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट.
तीनशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी थ्री टू सिक्स, तीनशे सव्वीस रुपये कॅरेट, तीनशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. चारशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. फोर फोर झिरो, चारशे चाळीस रुपये कॅरेट काकडी, चारशे चाळीस. सहाशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. तुमची आहे का? सहाशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
काय भाव पडली अकरा
सहाशे बेचाळीस. अच्छा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. चायना किती कॅरेट आणले होते आज? दहा.
चायना दहा कॅरेट आणलं होतं.
काय भाव मिळाला?
काय एकशे पंचावन्न रुपये कॅरेट गेले.
थोडा हलका माल आहे मग असं भाव गेला.
हलका पण नाही, भारी माल आहे ना आहे.
हाही भाव दोनशे साठ पर्यंत गेलेला आहे.
आपल्याला माल चांगला असून त्याने एकशे पंचावन्न घेतलाय. गाडी भाडं पण नाही सुटणार आता.
माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
गाव मखमलाबाद.
म्हणजे नाशिकचे आहात का? हो. धन्यवाद दादा. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता चायना काकडी. दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी टू थ्री झिरो, दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे चायना काकडी. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट, टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोनशे साठ. दोनशे एकतीस गेले.
दोन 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 साडी तुला तुम्ही माझी साडी दोन
कोणतं वनिता आहे का? दोनशे एकतीस, दोनशे एकतीस रुपये कॅरेट. डाग नाही पाहिजे, एकसारखा माल पाहिजे. हे बघा आता हे असं मिक्स झालं ना हो. तीनशे गेलं मग हे.
आमची व्हिडिओ काढ ना मग.
नमस्कार. का हो चाटी केली? हे पाहिजे जाड आता मिक्स झाले.
अक्षदा वीस.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सेवन फाईव्ह, एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. भरता माल एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
दोनशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे, भरता वांगे टू टू सिक्स, दोनशे सव्वीस रुपये कॅरेट माल आहे. माऊली, बारटो काय काय?
बारटो काय बारटो.
आज किती कॅरेट आणले होते तर?
आज होते ना सत्तर कॅरेट होते.
चला, बरं आहे, जरा काहीतरी बरं वाटलं. आज सोमवार पण आहे ना?
हा, सोमवार मुळे चांगले वांग्याला.
काल रविवारी डाऊन होत मार्केट. दोनशे सव्वीस, पंच्याहत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेवन फाईव्ह. माऊली, किती कॅरेट आणले होते? नमस्कार.
पन्नास.
पन्नास. तरी मग काही एवढा नाही फायदा हो, पंच्याहत्तरच पडलं ना? पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर.
धन्यवाद. चला, ठीक आहे. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एट झिरो ओढून नेत आहेत ते. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे दहा पडला ना माऊली?
हा.
कोणतं पंचगंगा आहे का? चांगले गेले बरं का. माल चांगला आहे, पण तरी भाव कमीच आहे, असं वाढायला पाहिजेत, तेवढ्यात काही होणार नाही.
काय नाही हो, काय फरक त्याच्यात?
तीनशे दहा.
पाचशे रुपये जायला पाहिजे माऊली.
बरोबर बोलले.
बरोबर आहे. माल पहा ना, सोन्यासारखा माल आहे ना ताजा.
तीनशे दहा. माल सोन्यासारखा आहे. एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट, वन फोर फोर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट.
भुरी ना.
भुरी आहे भुरी. आणि एकशे चौदा, हे तर एकशे चौदाच गेला ना?
हम्म.
कोणाला आहे सांगा.
हे विटी विटी.
कोणती व्हेरायटी माऊली?
मेघना.
मेघना. नमस्कार माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
कॅरेट राहतात दररोज हो.
बोलेरो भरून.
एकशे तीस चाळीस कॅरेट राहतात वांगे.
शंभर कॅरेटच्या वरती सांगा ना.
मग काय झालं, मार्केट पडलं वांग्याला.
हाईस्ट आणि लोएस्ट भाव किती आहे सांगा आम्हाला.
शेवट आज तीनशे तीस रुपये जायला आहे. ते बी सुपर अर्जुन, एक नंबर माल असा पाहिजे.
मेघना, हे अर्जुन, अर्जुन व्हेरायटी.
लाल कोळी चालणार नाही आणि लाल कोळी आणूही नका, नाही घेणार कोणी, आणू सुद्धा नका.
आणि लाल को लाल कोळीवाले माल नाही घेणार. धन्यवाद. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे बघू माऊली. पाचशे साठ, पाचशे साठ रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. किती कॅरेट आणले होते आज?
चौदा कॅरेट.
रुशन ना? किती तोडा आहे?
या संपत आली आता.
संपत आला असं तरी माल चांगला आहे.
शेवट. चांगला स्प्रे वगैरे चालू ना.
जांबुटके ना? जाम धन्यवाद.
पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले खाली होऊ शकतो. ते यांच्याकडे ते भाऊकडे पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी.
हॅलो,
दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कुठं घाटन नाही.
दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक मिनिट. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सेवन झिरो, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. तीनशे सोळा पडली होई.
हा.
अठ्ठावीसशे पन्नासला नऊ कॅरेट. गाव गाव माऊली?
हातरुंडे.
तालुका? धन्यवाद. तीनशे सोळा रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी. तीनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, तीनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट.
एक विराज आहे, विराज.